नमस्कार, संध्याज रेसिपीजमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आजची आपली रेसिपी आहे मस्त अशी चमचमीत तर्रीबाज मिसळ. चला तर मग फ्रेंड्स, रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम तर्रीबाज मिसळ बनवण्यासाठी इथे मी घेतली आहे एक वाटी मटकी. याचे वजनी प्रमाण म्हणाल तर पाव किलो इतके आहे. ही घेतलेली सर्व मटकी मी निवडून घेतली आहे इथे. तर इथे मी घरीच मटकी भिजवून त्याला मोड आणले आहे. जर तुमच्याकडे घरी मटकी नसेल तर तुम्ही मार्केटमधून मोड आलेली मटकी विकत आणू शकता. मोड आलेलीच मटकी इथे आपल्याला मिसळ बनवण्यासाठी वापरायची आहे. आता ही घेतलेली सर्व मटकी मी 2 वेळा पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेणार आहे, कारण जेव्हा आपण घरीच मटकीला मोड आणतो, मोड आणण्यासाठी ती आपण एका कापडामध्ये बांधून ठेवतो, तर उष्णतेमुळे या मटकीला हलकासा उग्रवास तयार होतो. तो हा उग्रवास नाहीसा होण्यासाठी इथे ही मटकी मी 2 वेळा पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेत आहे. मटकी इथे मी 2 वेळा पाण्याने धुवून घेतली आहे. घेतलेली सर्व मटकी इथे मी आता गॅसच्या मीडियम फ्लेमवरती 5 मिनिटे शिजवून घेणार आहे. त्यासाठी मटकी भांड्यामध्ये ॲड करून घेतली आहे. मटकी शिजण्यासाठी इथे मी 1.5 ग्लास पाणी या भांड्यामध्ये ॲड केले आहे. तर आता ही मटकी इथे मी 5 मिनिटे शिजवून घेणार आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवत आहोत मस्त अशी चमचमीत तर्रीबाज मिसळ. तर ही रेसिपी कशा प्रकारे बनवली जाते हे पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. इथे गॅसवरती एका बाजूला मटकी शिजत आहे, तोपर्यंत दुसऱ्या बाजूला मिसळचा कट बनवण्यासाठी इथे मी कांदा भाजून घेणार आहे. त्यासाठी कढई गरम करण्यास ठेवली होती. कढई गरम झाली आहे, यामध्ये ॲड केले आहे एक छोटी पळी तेल. तेल व्यवस्थित असे गरम झाले की यामध्ये ॲड करत आहे. इथे मी घेतला आहे एक मोठा कांदा चिरून. तर आता हा कांदा तेलामध्ये ॲड केल्यानंतर छान असा लालसर होईपर्यंत इथे मी 3 ते 4 मिनिटे गॅसच्या मीडियम फ्लेमवरती भाजून घेत आहे. एकूण 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता कांदा छान असा लालसर होईपर्यंत भाजून घेतला आहे. आता यामध्ये ॲड करत आहे, इथे मी घेतले आहे 2 मोठे टोमॅटो चिरून. कांद्याप्रमाणेच हे टोमॅटोही 2 मिनिटे इथे मी भाजून घेणार आहे. अशा प्रकारे टोमॅटोही तेलामध्ये छान असे भाजून घेतल्यामुळे याचा आंबटपणा तसेच कच्चेपणा जो आहे तो नाहीसा होतो. तर इथे 2 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला टोमॅटोही कांद्याप्रमाणे छान असा भाजला गेला आहे. कांदा व टोमॅटो आपला इथे भाजून तयार आहे. आता हा भाजलेला कांदा टोमॅटो जो आहे तो मी बाजूला ठेवून देणार आहे थंड होण्यासाठी. गॅसची फ्लेम जी आहे ती इथे मी बंद केली आहे. तर आता आपण दुसरीकडे आपली मटकी शिजली आहे का ते पाहूयात. तर इथे पाहू शकता मटकी ही आपली छान अशी शिजली गेली आहे. ही मटकी फक्त आपल्याला 50%च इथे शिजवून घ्यायची आहे. उरलेली मटकी जी आहे ते मिसळच्या कटामध्ये शिजली जाते. गॅसची फ्लेम आता इथे मी बंद केली आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता कांदा टोमॅटो ही आपला थंड झाला आहे. थंड झालेला कांदा व टोमॅटो मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करून घेतला आहे. त्यामध्ये ॲड केले आहे थोडीशी हिरवी कोथिंबीर. तर इथे मी मिक्सरमध्ये अशा प्रकारे कांदा टोमॅटो कोथिंबीरीची जी पेस्ट आहे ती बनवून घेतली आहे. अशा प्रकारे बारीकसर अशी पेस्ट बनवून घेतल्यामुळे मिसळचा जो कट आहे तो एकसारखा मिळून येतो. तर इथे आपली पेस्ट तयार आहे. आता आपण मिसळ बनवून घेऊयात. त्यासाठी इथे मी कढई गरम करून घेतली होती. कढई गरम झाली आहे, यामध्ये ॲड करत आहे 3 छोटी पळी तेल. मिसळ बनवण्यासाठी जरा जास्तच तेल आपल्याला वापरायचे आहे.
तेल गरम झाले की यामध्ये ॲड करत आहे मसाले. सर्वात प्रथम 1.5 चमचा घरगुती कांदा लसूण मसाला ॲड केला आहे, तसेच 2 चमचे मिसळ मसाला ॲड केला आहे. तर मिसळ ही झणझणीत असते, त्यामुळे इथे जरा जास्त मसाला ॲड केला आहे. जर तुम्ही तिखट खात नसाल तर कमी मसाला ॲड केला तरीही चालेल. आता हे मसाले 15 ते 20 सेकंद छान असे तेलामध्ये परतवून घेतले आहे. मसाले परतल्यानंतर यामध्ये ॲड केले आहे आपण जी कांदा, टोमॅटो, कोथिंबीरीची पेस्ट बनवून घेतली होती ती सर्व पेस्ट. तर आता ही पेस्ट जी आहे या तेलामध्ये छान अशी तेल सुटेपर्यंत इथे मी परतवून घेत आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता 3 ते 4 मिनिटांनंतर आपली पेस्ट जी आहे ती छान अशी परतली गेली आहे. याला तेलही खूप छान असे सुटले आहे. यामध्ये ॲड केले आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. फोडणीमध्ये अशा प्रकारे कोथिंबीर ॲड केल्यामुळे भाजीला मस्त अशी टेस्ट येते. तर इथे आपले जे वाटण आहे ते छान असे परतले जावे व शिजले जावे यासाठी यामध्ये ॲड केले आहे मटकी शिजून घेतलेलेच पाव कप गरम पाणी. ॲड केलेले पाणी या वाटणामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून हे वाटण गॅसच्या लो फ्लेमवरती छान असे इथे मी शिजवून घेतले आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे वाटण शिजवून घेतल्यामुळे वाटणाला कलर खूप छान येतो, तसेच याला तेलही खूप छान असे सुटते. तर वाटण इथे आपले पूर्णपणे शिजून तयार आहे. आता यामध्ये ॲड करत आहे शिजवून घेतलेली सर्व मटकी. मटकी ॲड केली आहे ती पूर्ण आपण जे मटकी शिजवण्यासाठी पाणी वापरले आहे त्यासहित ॲड करून घेतले आहे. मटकी ॲड केल्यानंतर आता या वाटणामध्ये ही मटकी व्यवस्थित अशी इथे मी मिक्स करून घेत आहे. मटकी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतल्यानंतर आता इथे आपण मिसळचा कट बनवून घेणार आहोत. त्यानुसारच यामध्ये गरम पाणी ॲड करायचे आहे. मिसळचा कट हा पातळ असतो, घट्टसर अजिबात नसतो. त्यानुसार इथे मी 4 ग्लास गरम पाणी ॲड केले आहे. थंड पाणी अजिबात ॲड करायचे नाही. थंड पाणी जर ॲड केले तर इथे मिसळची टेस्ट बिघडली जाते, तसेच मिसळचा रस्सा एकीकडे वाटण एकीकडे बनते, याची कन्सिस्टन्सी योग्य प्रमाणामध्ये बनत नाही. तर गरम पाणी ॲड केल्यानंतर व्यवस्थित असे मिक्स करून घेतले आहे. आता यामध्ये ॲड करत आहे चवीनुसार मीठ, तसेच बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. कोथिंबीर व मीठ व्यवस्थित अशी या मिसळमध्ये मिक्स करून घेत आहे. मीठ व कोथिंबीर मिक्स करून घेतल्यानंतर आता या मिसळला गॅसच्या लो फ्लेमवरती इथे मी उकळी काढून घेणार आहे एक. तर आता इथे गॅसची फ्लेम जी आहे ती लो ठेवायची आहे. लो गॅसच्या फ्लेमवरती उकळी काढून घेतल्यामुळे मिसळचा कट जो आहे तो मस्त असा तर्रीबाज तयार होतो. तर इथे पाहू शकता मिसळला मस्त अशी उकळी आली आहे 3 ते 4 मिनिटांमध्ये. तर आणखीन 3 ते 4 मिनिटे अशीच मी ही मिसळ उकळून घेणार आहे गॅसच्या लो फ्लेमवरती. तर इथे पाहू शकता मस्त अशी आपली तर्रीबाज मिसळ खाण्यासाठी तयार झाली आहे. या मिसळचा कलर पाहू शकता, तसेच याचा कट पाहू शकता किती छान असा तयार झाला आहे. उकळी काढण्यापासूनची जी प्रोसेस आहे ती आपण गॅसच्या लो फ्लेमवरती केली आहे. तर इथे मस्त अशी आपली चमचमीत तर्रीबाज मिसळ खाण्यासाठी पूर्णपणे तयार झाली आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती इथे मी बंद केली आहे. ही मिसळ 4 लोकांना पुरेल इतक्या प्रमाणामध्ये इथे मी तुम्हाला बनवून दाखवली आहे. तर मस्त अशी आपली मिसळ इथे खाण्यासाठी तयार झाली आहे. तयार झालेली मिसळ आता सर्व करून घेऊयात.
मिसळच्या प्लेटमध्ये सुरुवातीला ॲड करत आहे मिसळचा कट, त्यावरती त्यामधील मटकी शिजवून घेतलेली, तसेच थोडेसे फरसाण ॲड केल्यानंतर त्यावरती ॲड करत आहे आणखीन थोडासा मिसळचा कट, तसेच बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. या मिसळबरोबर खाण्यासाठी बाजूला दिले आहेत मस्त असे मऊसूत पाव, तसेच बारीक चिरून घेतलेला कांदा, कोथिंबीर व लिंबाची फोड. तिथे पाहू शकता मस्त अशी आपली चमचमीत तर्रीबाज मिसळ खाण्यासाठी पूर्णपणे तयार झाली आहे. याचा कलर पाहू शकता किती छान अशी दिसत आहे. तर यामध्ये अशा प्रकारे लिंबू पिळून मस्त अशी ही मिसळ तुम्ही दिलेल्या पावाबरोबर इथे खाऊ शकता. तर फ्रेंड्स, ही जर मिसळची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच मला कमेंट करून जरूर कळवा. अगदी झटकीपट होते, जास्त असा वेळ लागत नाही व वेगळी पद्धत वापरून 4 लोकांना पुरेल इतक्या प्रमाणामध्ये ही मिसळची रेसिपी इथे मी तुमच्याबरोबर शेअर केली आहे. त्याचे साहित्य व प्रमाण अगदी 4 लोकांना योग्य प्रमाणामध्ये पुरेल असे दाखवले आहे. तर ही पद्धत पाहून तुम्ही जास्त लोकांसाठीही प्रमाण वाढवून ही मिसळ बनवू शकता. या रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्य व त्याचे प्रमाण जे आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच चॅनेलवर नवीन असाल तर जरूर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.